नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत हिरव्या मिरचीचे अगदी चविष्ट लोणचे, तेही अगदी सहज व सोप्या पद्धतीने. एका दिवसामध्ये खाण्यासाठी रेडी असेल असे लोणचे बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. त्या उभ्या अशा कापून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या व्यवस्थित कापून घेतल्यानंतर त्यांच्यावरती थोडे पाणी शिंपडायचे आहे आणि त्याला रात्रभर भिजण्यासाठी ठेवायचं आहे, किंवा तुम्ही पाच ते सहा तास ठेवून दिवसाही बनवू शकता. त्यानंतर इथे एक चमचा मेथी, एक चमची मोहरी आणि एक चमचा धने घ्यायचे आहेत. त्याचं पेस्ट बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक एक ते दीड चमचा हळद आणि दोन चमचे मीठ घालायचं आहे. त्याला अगदी एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचं आहे. हा मसाला तयार झाल्यानंतर आपल्या मिरच्या घ्यायच्या आहेत व त्यामध्ये व्यवस्थित हे भरून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिरचीमध्ये मसाला भरायचा आहे, जेणेकरून मिरची पुन्हा खूपच टेस्टी लागेल. असं एक एक करून सर्व मिरच्यांमध्ये मसाला मी भरून घेतलेला आहे. मसाला भरल्यानंतर हात अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण जेवढ्या प्रमाणात मिरच्या घेत आहोत तेवढ्या प्रमाणात हा मसाला बनवायचा आहे. मी अगदी थोड्या मिरच्यांचं बनवत आहे, त्यामुळे मी थोडा थोड्याच प्रमाणात मसाला बनवलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये मसाला मी घालून घेतलेला आहे. या मिरच्या पाहायलाही अगदी खमंग दिसत आहेत. उरलेला मसाला या मिरच्यांवरती टाकून त्याला अगदी एकजीव करून घेतलेला आहे. त्याला अशा प्रकारे आपल्याला मुरायला घातल्यानंतरही हल एक दोन वेळा हलवायचा आहे, जेणेकरून मसाला आतमध्ये बसतो. त्यानंतर त्याला एका जारमध्ये काढून घेतलेला आहे. आपलं लोणचं जारमध्ये भरून घ्यायचं आहे आणि त्याला रात्रभर मुरण्यासाठी बंद करून ठेवायचं आहे. सात ते आठ तासांमध्ये हे अगदी मुरून आपलं लोणचं तयार असेल खाण्यासाठी. असं हे एका दिवसामध्ये तयार होणारं अगदी चविष्ट लोणचं बनवून तयार आहे. हे मी सकाळी ओपन केलेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे लोणचं मिरच्यांमध्ये पूर्णपणे मिक्स झालेलं आहे आणि हे तुम्ही पाहू शकता आणि याचा सुगंधही एवढा छान येत आहे. तुम्ही पाहू शकता या मिरच्यांमध्ये अगदी व्यवस्थित मसाला पूर्णपणे बसला गेलेला आहे. धन्यवाद.